नमस्कार मंडळी, मी मालवणी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की मालवणी भाषा कशी बोलायची. पहिलं मी मराठीत बोलणार आणि त्याच्यानंतर मालवणीत तुम्हाला सांगणार. तू कसा आहेस? तू कसा आहेस? मालवणीत तू कसो हस? तू कसो हस? दुसरं वाक्य, मी बरा आहे. मी बरा आहे. मालवणीत मी बरो हय. मी बरो हय. तिसरा वाक्य, तुला येऊन किती दिवस झाले? तुला येऊन किती दिवस झाले? मालवणीत तुका येऊन किती दिवस झाले? तुका येऊन किती दिवस झाले? चौथा वाक्य, तू इथे राहायला किती दिवस आलास? तू इथे राहायला किती दिवस आलास? मालवणीत तू हय रवाक किती दिवस इलस? तू हय रवाक किती दिवस इलस? पाचवा वाक्य, मी 5 दिवस राहायला आलो आहे. मी 5 दिवस राहायला आलो आहे. मालवणीत मी 5 दिवस रवाक इलय. मी 5 दिवस रवाक इलय. तर नमस्कार, आज आपण ही पाच वाक्य मी मालवणी या यूट्यूब चॅनलवरती शिकलेलो आहोत. अशी दररोज आपण पाच पाच वाक्य शिकू आणि तुम्ही मालवणीत बोलायला शिका. आणि मी मालवणी या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा चॅनल तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्सवरून तुम्ही सांगा. नमस्कार.